नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गवारच्या शेंगांची अशी एक रेसिपी, ज्यांना कोणाला गवारच्या शेंगांची भाजी अजिबात आवडत नसेल त्यांनीही जरी ही भाजी खाल्ली तरी ते खूप आवडीने खातील, अशी आपण एक आज रेसिपी करणार आहोत. मुळातच गवारच्या शेंगा ह्या खूप आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. गवाराच्या शेंगांमध्ये ग्लायकोन्यूट्रिएंट नावाचं एक केमिकल असतं, ज्यामुळे आपल्या शरीरातील साखरेचं प्रमाण हे नियंत्रणात राहतं. त्यामुळे ह्या शेंगा आपल्याला मधुमेहामध्ये खूप उपयुक्त ठरतात. हाडे मजबूत करण्यासाठी आपल्याला ह्या शेंगांचा खूप उपयोग होत असतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला बद्धकोष्ठताचा प्रॉब्लेम असेल, पोटदुखीचा प्रॉब्लेम असेल, असे अनेक समस्यांवर आपल्याला गवाराच्या शेंगांचा प्रभावी असा उपयोग पाहण्यास मिळतो. चला तर पाहूया मग ही रेसिपी कशी करायची ते. चबऱ्या शेंगा बनवण्यासाठी मी मार्केटमधून ह्या अशा फ्रेश अशा गवारच्या शेंगा आणलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती फ्रेश दिसत आहेत ह्या शेंगा. आणि आता ह्या शेंगा आपल्याला छान तोडून घ्यायच्या आहे. त्याचं जे मागचं आणि पुढ पुढचं आणि मागचं जे देठ आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. ज्या गावरान शेंगा असतात त्यांना शिरा असतात, परंतु ह्या गावरान नाही आहे, त्याच्यामुळे यांना शिरा नाही आहे. अशा प्रकारे आपण ह्या शेंगा तोडून घ्यायच्या आहे. अशाच प्रकारे मी सर्व शेंगा तोडून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता मी सर्व शेंगा अशा छान तोडून घेतलेल्या आहेत. ह्या भाजीसाठी आपल्याला खूप कमी साहित्य लागणार आहे. इथे मी ह्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. नंतर मी इथे आठ दहा मिरच्या घेतल्या, हिरव्या मिरच्या. आपल्याला फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे एक पळी आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. बस एवढाच आपल्याला इथे ह्या भाजीसाठी आपल्याला सामान सामग्री लागणार आहे. चला तर पाहूया याची प्रोसेस कशी करायची ते. आता मी मिरचीचे बारीक बारीक काप करून घेतले आणि आपल्याला आपण जी गवार घेतलेली आहे ती छान धुवून घ्यायची आहे पाण्याने. आता मी इथे कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण एक पळी तेल कढईमध्ये आपण एक पळी तेल घेतलेलं आहे. आता आपण तेल गरम झालं की त्याच्यात मिरच्या टाकून घेणार आहे. आता आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण तेलात आपण ज्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेणार आहोत.
मिरच्या छान फ्राय झाल्या तेलात की आपण त्याच्यात ज्या आपण धुवून घेतलेल्या आहेत गवाराच्या शेंगा त्या टाकून घ्यायच्या आहे. छान हलवून घ्यायचं आहे हे. आणि ह्या तेलात आपल्याला
एक पाच मिनटं आपल्याला हे तेलात छान फ्राय होऊ द्यायचे आहे तेलात.
मी आता त्याच्यावर झाकण ठेवतीये.
पाच मिनिटानंतर आपण त्याला उघडूया.
आता आपले पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण उघडून पाहूया. आता आपल्या शेंगा छान तेलात फ्राय झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाहू शकता एवढ्या दोन वाट्या मी पाणी टाकणार आहे भाजीत. आता तुम्ही म्हण म्हणत असाल की पाणी का टाकायचं, तर पाणी टाकल्याने आपली जी शेंग आहे आता ज्या आपल्याला कडक दिसत आहे अशा, त्या अगदी मऊ होण्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत. आता आपण एक वाटी टाकलेली आहे, अजून एक वाटी आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मी दोन वाट्या याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आपण त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आणि आता हे छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ह्या आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी याच्यावर झाकण ठेवतीये. आता हे आपल्या शेंगा शिजू द्यायचे आपल्याला, छान मऊ होईपर्यंत शिजू द्यायचे. आता तुम्ही पाहू शकता आपण ज्या शेंगा घेतल्या होत्या त्याच्यातलं पाणी सर्व संपलेलं आहे आणि आपल्या ज्या शेंगा आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता या रेडी आहेत सर्व करण्यासाठी. चला तर आता आपण यांना सर्व करूया. आता आपण ही भाजी आहे आपल्या चबऱ्या शेंगा रेडी झालेल्या आहेत. आता आपण त्या सर्व करून घेतोय. तुम्ही पाहू शकता.
आता आपण ह्या चबऱ्या शेंगा तांदळाची खीर केली आहे मी आणि ही चपाती केलेली आहे आपण आणि त्याच्यासोबत आपण हे सर्व करणार आहोत. अतिशय खायला अतिशय चविष्ट अशा लागतात ह्या शेंगा, त्याच्यामुळे तुम्हीही नक्की ट्राय करून पाहायची ही रेसिपी. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओला. आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा माझं YouTube channel. Thank you all.